सोसायटीतर्फे तुमच्या हस्ते.
हॅलो भाऊ, नमस्ते.
नमस्ते, बोला.
भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे. इथं करणांना मेत्रे म्हणून एक मोठे मोची समाजाचे नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि 250 युवकांवर भाऊ 353 लावलेला आहे काँग्रेसचं सरकार असताना. तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काय अडचण नाही, 100% काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी लागेल, पण आपण करून देऊ ती प्रोसेस सगळी.
जी ताई.
आणि आपण हा, करू, काळजी करू नका.
जी भाऊ. जी भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. एवढं जरी झालं तरी तुम्हाला सांगते की मोची समाजातलं एक मत आम्ही तिकडे फुटू देणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.